नमस्कार मित्रांनो, दाऊदपासून अनेक गँगस्टर ज्याला टकरायचे त्याच्यावर भाळली मुस्लिम मुलगी, अरुण गवळीची लव्ह स्टोरी काही कमी फिल्म नाहीत. काय आहे ही स्टोरी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मग, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी डॅडी उर्फ अरुण गवळी सतरा वर्षांनी तुरुंगातून जेव्हा दगडी चाळमध्ये परतले तेव्हा त्याच्या समर्थकांनी गुलालाचा पाकळ्या आणि नावाचा जयघोष करत त्याचे स्वागत केले. त्याचे पुनरागमन हे चर्चेचा चांगलाच विषय ठरला आहे. पण आज अरुण गवळी या डॉनबद्दल नव्हे तर एका वेगळ्या लव्ह स्टोरी बद्दल जाणून घेणार आहोत. एक अशी मुस्लिम तरुणीने जिचे अरुण गवळीसाठी धर्म बदलला आणि मग ती दगडी चाळीची मम्मी बनली, ती म्हणजे आशा गवळी. दाऊदपासून अनेक गँगस्टर ज्याला टकरायचे त्या अरुण गवळीची लव्ह स्टोरी तितकीच रोमांचक आहे आणि ती आपण या चॅनलच्या माध्यमातून सविस्तर आणि संपूर्ण बघणार आहोत. एकेकाळी कुख्यात गँगस्टर असलेला अरुण गवळी, त्याला आता डॅडी म्हणून ओळखलं जातं. त्याची आणि जुबेदा मुजावर याची भेट भायखळ्याच्या अरुंद गल्लीत झाली. दोघेही एकाच परिसरात राहत होते. अरुणने एकदा म्हटलं होतं की आमचं प्रेम होतं आणि त्याचं वर्णन करण्यासाठी खूप कमी शब्दाची आवश्यकता होती. नजरा नजर झाली, निरागम मिलन त्यानंतर प्रेमात बदललं. अरुण गवळी तेव्हा त्यावेळी कस्टम ग्रीनविचमध्ये काम करत होते आणि हळूहळू अंडरवर्ल्डच्या जगात प्रवेश करत होता. त्याने जुबेदाच्या हृदयात प्रवेश केला, पण हा मार्ग सोपा नव्हता. मग प्रेम, शत्रू, कुटुंब आणि गँग याकडे आपण थोडं लक्ष देऊया. पुणेजवळील वडगाव मावळ येथील रहिवासी असलेल्या जुबेदाच्या कुटुंबांचा या नात्याला तीव्र विरोध होता. कारण काय तर जुबेदा ही मुस्लिम मुलगी होती आणि अरुण गवळी हिंदू. दुसरीकडे अरुण गवळीच्या टोळीतील वरिष्ठ सदस्य रामा नाईक आणि बाबू रेशम यांनाही हे नातं मान्य नव्हतं. त्यांच्या गँगमध्ये मुस्लिम मुलगी असणं त्यांना मान्य नव्हतं. पण अरुण गवळी हा तोच माणूस होता ज्याने दाऊद इब्राहिम सारख्या डॉनचा सामना केला होता. मग त्याला त्याच्या कुटुंबाकडून आणि टोळीकडून विरोध होण्याची भीती होती का? अखेरकार प्रेम जिंकलं. अरुण आणि जुबेदा यांनी पळून जाऊन लग्न केलं. जुबेदाने हिंदू धर्म स्वीकारला आणि नाव बदलून आशा गवळी हे नाव धारण केलं. ते दोघे फक्त मिलन नव्हते तर त्यानंतर दगडी चाळीत मम्मी या उदयाची सुरुवात झाली होती. मग आशा गवळीचा मम्मी बनण्याचा प्रवास कसा होता याकडे आपण थोडं लक्ष देऊया. लग्नानंतर आशाने केवळ घरची काळजी घेतली नाही तर अरुण वारंवार तुरुंगात गेल्यावर टोळी आणि घरची जबाबदारीही घेतली. एकोणावीसशे चौऱ्याण्णव साली अरुण गवळीला अटक झाली तेव्हा आशा गरोदर होती. त्यावेळी ती एकटी होती. कोणताही अनुभव नव्हता, कोणताही मार्ग नव्हता, पण आशाने हार मानली नाही. अरुण चकमकीत मारला जाऊ नये म्हणून तिने पोलिसांच्या वाहनांचा पाठलाग केला.
हळूहळू ती दगडी चाळमध्ये मम्मी म्हणून प्रसिद्ध झाली. ती एक अशी महिला बनली जिच्या अनेकांना आदर तर होताच, पण तितकीच भीतीही वाटायची. आशा गवळीने अरुणला केवळ गँगच्या कारवायामध्येच पाठिंबा दिला नाही, तर दोन हजार चार मध्ये आमदार निवडणुकीसाठी त्यांच्या प्रचाराचे नेतृत्वही केले. त्या दोघांची मुलगी गीता देखील त्यांच्या पालकांच्या पावलावर पाऊल ठेवून बाह्य मुंबई नगरपालिकेत नगरसेवक बनली. आशाची ताकद एवढी होती की अरुण गवळी तुरुंगात असताना तिने दगडी चाळ एका किल्ल्यासारखा सांभाळला. तिथे तिचा प्रत्येक निर्णय हा कायदा बनला. अरुण गवळीचे आयुष्य केवळ प्रेमकथा नाही, तर ते रक्तपात आणि सत्ता संघर्षाचा एक भाग देखील आहे. एकोणावीसशे सत्तरच्या दशकात अरुणने भायखळा कंपनीसह अंडरवर्ल्डमध्ये प्रवेश केला. पूर्वी तो दाऊद इब्राहिमसाठी काम करायचा, पण एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये रमा नाईकच्या हत्येनंतर अरुण गवळीला तो दाऊदचा कट वाटला होता. त्यानंतर दोघांमध्ये रक्तरंजित युद्ध सुरू झाले. अरुणने दगडी चाळला आपला साम्राज्याचा बालेकिल्ला बनवला. तिथून तो केवळ गुन्हेगारांचे जग चालवत नव्हता, तर गरिबांची मदत करून रॉबिन हुड देखील बनला होता. दाऊदची बहीण हसीना पारकचे पती इब्राहिम पारकची हत्या आणि एकोणीसशे ब्याण्णव साली जे जे हॉस्पिटलमध्ये गोळीबारमुळे दाऊद आणि अरुण गवळीमधील शत्रुत्व आणखी वाढले. एकोणीसशे ब्याण्णव साली अरुण गवळीच्या टोळीतील चार सदस्यांनी इब्राहिम पारकची हत्या केली. श्रेयस हडलानकर आणि बिपिन शेर असे त्या गँगचे लोक या गुन्ह्यात सहभागी होते. पण या सगळ्यात मोठा म्हणजे आशा गवळी त्यांच्या पाठीशी उभी राहिली होती. त्यांच्या प्रेमकथेने केवळ धर्मांच्या भिंती तोडल्या नाही, तर पातळांच्या जगातील एक आदर्श निर्माण केला. सतरा वर्षाच्या तुरुंगवासानंतर सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये सर्वोच्च न्यायालयाने दोन हजार सातच्या कलमानुसार जामसंडेकर खून प्रकरणात अरुण गवळीला जामीन मंजूर केला. गणेश उत्सवाच्या दरम्यान भायखळाला परतलेल्या गवळीचे फुलांनी आणि उत्साहाने स्वागत करण्यात आले. अरुण गवळीच्या आयुष्यातील बॉलिवूडमध्येही चित्रपट बनले. दोन हजार पंधरा साली आलेली दगडी चाळ हा मराठी चित्रपट, तर दोन हजार सतरा साली आलेले अर्जुन रामपाल अभिनेत्री डॅडी हा हिंदी चित्रपट पण आला. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.